आता म्हणतात ट्रेन रद्द झाली आहे, ट्रेन नाही जाणार पुढे. लहान मुलांना लेडीज किंवा माणसं कसे घेऊन जातील बाहेर? एवढं पाऊस तर एवढा मुसळधार चालू आहे.
आता आणि माझ्या मित्राची एक्झाम आहे आता रात्री, वर्षभर कोण हे करणार?
एका मुलाची एक्झाम आहे, वर्षभर त्याचं वायाला जाईल.
आणि इतर वेळेला टी सी
ना कोणाला पाणी आहे, ना खाणं आहे, ना काय आहे. लहान मुलं रडतायत, लहान मुलं, लहान मुलांचा एवढा गोंधळ चालू आहे तिकडे.
इतर वेळेला टी सी इकडून तिकडून सारखं फिरत असतो गाडीमध्ये.
हा, इतर वेळेला टी सी नेहमी फिरत असतात, यावेळी टी सी आले सांगायला तरी यायला पाहिजे ना त्यांनी.
आता एक त्यांचं कर्तव्य आहे, त्यांचं कर्तव्य आहे.
त्यांचं कर्तव्य आहे, त्यांचं काम आहे ते.
पब्लिक जाणार कुठं एवढा?
आणखी एक महत्त्वाची बातमी, खेड दिवाण खवटी दरम्यान रेल्वे रुळावरती दरड कोसळली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात माती आणि दगड हे रेल्वे रुळांवरती आलेत. या दरम्यान असणाऱ्या रेल्वे या खेड दिवाण खवटी चिपळूण या रेल्वे स्थानकावरती थांबवण्यात आल्यात. दरम्यान आता ते हटवण्याचं, दरडी हटवण्याचं काम हे युद्ध पातळीवरती होत आहे. काल मंत्री उदय सामंत यांनी घटनास्थळी भेट दिली आणि पाहणीही केली. मात्र दरडी मोठ्या प्रमाणात साचलेल्या आहेत आणि त्यामुळे ते हटवणं हे मोठं जिकिरीचं काम असणार आहे आणि त्याबरोबरीनं रेल्वे ट्रॅक सुरळीत असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. बोगद्यापासून पुढचा संपूर्ण भाग आपण बघतोय दरडींनी कोसळलेला आहे आणि त्यामुळे दरडी हटवणं हे अगदी सहज सोपं नाहीये. तब्बल चौदा तासांपासून दरडी हटवण्याचंच काम सुरू आहे आणि केवळ दरडी हटवणं नव्हे तर त्याबरोबरीनं रेल्वे रूळ सुरक्षित ठेवणं, हा ट्रॅक व्यवस्थित असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे.